तिळातील स्नेह, गुळातील गोडवा आणि शेंगदाण्यातील पौष्टिकता या तीनच गोष्टींनी बनणारी कमालीची मकर संक्रांतीची वडी किंवा बर्फी, जी लहानांबरोबरच वयस्कर माणसांनाही खाता येईल. नमस्कार मंडळी, हर्षदास फूड किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण खूपच झटपट कमी साहित्यात खमंग स्वादिष्ट मकर संक्रांतीची वडीची सोपी रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी 100 ग्रॅम मोठे शेंगदाणे घ्यायचे, घरातील मीडियम अशा एका वाटीनं भरून घ्यायचे. हे असे एकसारखे मीडियम गॅसवर भाजत आले की साल निघेपर्यंत आपण हे भाजून घ्यायचे आहेत. बघा, शेंगदाणे जितके खमंग भाजले जातील ना तितकी वडी चवदार लागते. 5 मिनिटे शेंगदाणे भाजायला लागली आणि हे आता काढून गार करायचे. त्यातच 100 ग्रॅम म्हणजेच शेंगदाणे घेतले त्याच वाटीनं पांढरे तीळ 1 वाटी घ्यायचे आहेत. तीळ आणि शेंगदाणे समप्रमाणात घ्यायचे. हे देखील मीडियम गॅसवर चमच्याने हलवत एकसारखे भाजायचे. भांड्यात काढून गार करायचे. जास्त भाजायला गेले की तिळावरती काळे डाग पडून त्याची चवही कडवट लागते. दुसरीकडे शेंगदाणे गार झाले की याची जमेल तितकी टरफलं काढून घ्यायची. एका कापडी पिशवीत भरून 4 ते 5 वेळा अलगद आपटल्यास टरफलं वेगळी होतात. बघा, मिक्सरमधून तेल निघेपर्यंत वाटायचं नाही, असे भरसर वाटायचे, ज्याने वडी खायला क्रंची आणि चवदारही लागते. बघा, असे जे शेंगदाण्याची भरड आहे ती एका बाउलमध्ये काढून ठेवायची. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ देखील असेच भरसर वाटून घ्यायचे. बऱ्याच जणींना वाटत असतं की तीळ आणि शेंगदाणे जर बारीक वाटले तर वडी खायला छान लागेल. या उलट खूप बारीक वाटल्यास त्या पदार्थाची चव तितकीशी राहत नाही. अशा रीतीने तिळाची भरड देखील एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला हे रेसिपी करण्यासाठी सर्वात आधी ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. बघा, तुमच्याकडे जर बटर पेपर असेल ना तर त्यावर तूप लावून ही वडी थापली तरी चालेल. असं हे तूप लावून ताट आधीच तयार करून ठेवायचं आणि मग पुढील कृती करायला घ्यायची, म्हणजे आयतेवेळी गरमागरम वडी थापता येईल, ज्यामुळे वडी खाली ताटाला चिकटूनही राहत नाही आणि अलगदही निघते. बघा, असं मी तयारी आधीच करून घेतली आणि आता एका कढई तापत ठेवली आहे आणि ती तापल्यानंतरच मीडियम गॅस केला आहे आणि त्यामध्ये 200 ग्रॅम म्हणजेच मगाच्या वाटीनं 2 वाट्या किसलेला गूळ घालून घेतला आहे. इथे एक ट्रिक लक्षात ठेवायची, गूळ हा ओलसर म्हणजेच मॉइश्चर असलेला घ्यायचा. थोड्या वेळाने असं गूळ वितळलेलं तुम्हाला दिसेल. त्यानंतर असा फेस किंवा बुडबुडे येऊ लागतात. यामध्ये गुळाचे खडे असतील तर ते चमच्याने हलवत फोडून घ्यायचे. यानंतर यात सुगंधासाठी आपल्याला अर्धा चमचा जायफळ पूड, त्यानंतर 2 चमचे साजूक तूप घालायचं. तुपामुळे वडीला छान अशी ग्लेज येते. अवघ्या 4 ते 5 मिनिटातच पाक न करता गुळाच्या अशा रसात शेंगदाण्याचं कूट आणि तिळाचं कूट घालून घ्यायचं. गॅस बारीक करूनच घ्यायचं. हे सर्व मिश्रण भराभर एकजीव करायचं.
गॅस अजूनही चालूच आहे. मंद गॅसवरच ही क्रिया पटापट करून घ्यायची. बघा, जेवढं तुम्ही हे एकजीव करून घ्याल ना तेवढी वडी खायलाही छान लागते आणि ती थापायलाही मदत होते. बघा, मी असं छान एकजीव करत आहे आणि गुळाच्या रसात तीळ शेंगदाणा कूट एकजीव झाल्यानंतर लगेचच तूप लावलेल्या ताटामध्ये हे उलटणीनं दाबत पसरून घ्यायचं आहे. बघा, हे मिश्रण मऊसर असं तयार होणं अपेक्षित आहे, तरच वडी आपली अजिबात फेल जाणार नाही. आणि तुमच्याकडे जर अशी वाटी किंवा असा एक चमचा असेल किंवा स्पॅच्युला असेल तर त्याच्या मदतीनं आपण हे जे सारण आहे किंवा वडीचं मिश्रण आहे ते आपण छान असं मिक्स करत किंवा दाबत आपण प्रेस करत असं छान पसरवून घेणार आहोत. आणि थापलेलं मिश्रण एकदा कडक झालं की त्याच्या हव्या त्या आकारात वड्या पडत नाहीत, म्हणून बघा असं छान 2 ते 3 मिनटं मी छान असं कोमट होईपर्यंत थापून घेतलेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनटानंतरनं कट्स देऊन घ्यायचे आहेत. बघा, असे तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही शंकरपाळीच्या आकाराचे असतील किंवा चौकोनी आकाराचे आपल्याला आधीच कट देऊन घ्यायचे आहेत आणि अर्धा तासानंतर आपल्याला ही वडी काढून घेता येईल. पाहू शकता तुम्ही, मी अलगदच कट देऊन घेत आहे, खूप प्रेस करून किंवा असं त्याला दाब देत पाडत नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये अशा छान प्रकारे कडेच्या ज्या बाजूला मिश्रण आहे तिथं छान दाब द्यायचा, म्हणजे कडेच्या वड्या देखील छान निघतील. असं 2 ते 3 मिनटं छान वाटीने दाबून घेतलं आहे आणि कट्स देऊन घेतलेत आणि मगच मी अर्धा तास झाला आहे आणि या वड्या ताटातून आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. पाहू शकता तुम्ही मधल्या जो भाग आहे वड्यांचा तिथं आपण सुरुवातीला काढून घेणार आहोत, जेणेकरून वड्या सर्व छान पडतील. तर बघा, अशा वड्यांना हवाबंद डब्यामध्ये महिनाभर आरामशीर टिकतात. घरातील लहान मुलांना पांढरे कलरफुल tilgul देण्यापेक्षा ना जर अशा वड्या तुम्ही आवडीनं त्यांना खाऊ घातल्या तर ते देखील आनंदाने खातील. तुम्ही सुद्धा या पद्धतीनं घरी वड्या करून पहा. संक्रांतीला घरी आलेल्या पाहुण्यांना आनंदाने वाटा. कशी वाटली तिळगुळाच्या वडीची रेसिपी मला कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास एक लाईक जरूर करा. ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Harshada's Food Kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.